प्रियकरासोबत रिसॉर्टमध्ये आलेल्या एका विवाहित महिलेचा संशयास्पदरित्या मृत्यू झाल्याची घटना पालघरच्या केळवे येथील एका रिसॉर्टमध्ये घडली आहे. 27 वर्षीय महिलेच्या मृत्यूबाबत तिच्या कुटुंबियांनी संशय व्यक्त केला असून पोलिसांकडे चौकशीची मागणी केली आहे. विवाहित महिला ही आपल्या प्रियकरासोबत रिसॉर्टमध्ये आली होती. या दरम्यान असं काही घडलं की ज्यानंतर सर्वांनाच मोठा धक्का बसलाय. Palghar जिल्ह्यातील केळवे समुद्र किनारा पर्यटनासाठी सुप्रसिद्ध. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रिसॉर्ट आणि हॉटेल आहे. केळवे येथील दर्या निवास या रिसॉर्टमध्ये ही विवाहित महिला आणि तिचा अविवाहित प्रियकर हे दोघेजण राहण्यासाठी आले होते. शनिवारी सायंकाळच्या सुमारास तिला श्वसनाचा त्रास झाला. त्यानंतर तिला माहीम येथील प्राथमिक उपचार केंद्रात उपचारासाठी दाखल करण्यात आले. डॉक्टरांनी तिला तपासून मृत घोषित केले. घटनेची माहिती केळवे पोलिसांना मिळाल्यानंतर या महिलेचा मृतदेह शवविच्छेदनासाठी सफाळे येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात पाठवण्यात आला. मृत महिला ही विरारच्या आगाशी परिसरातील रहिवासी आहे. तिच्या कानामधून रक्तस्राव झाल्यानं तिचा मृत्यू झाला असून तिच्या मृत्यूमागे काहीतरी वेगळं कारण असल्याचा संशय तिच्या नातेवाईकांनी व्यक्त केलाय. विवाहित महिलेच्या मृत्यू प्रकरणाची सखोल चौकशीची मागणी तिच्या नातेवाईकांनी केली आहे. शवविच्छेदन अहवाल प्राप्त झाल्यानंतरच मृत्यूचं नेमकं कारण स्पष्ट होणार आहे. या प्रकरणी केळवे सागरी पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस करत आहेत. या घटनेनं मोठी खळबळ उडाली असून विवाहित महिलेचे नातेवाईक गंभीर आरोप करताना दिसत आहेत. तिचा अशा प्रकारे मृत्यू झाल्यानं विविध चर्चांना उधाण आलंय.